G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
सहा हजार कोटींचा इंदापूर तालुक्यासाठी निधी आणला, मग तुम्हाला साड्या वाटायची गरज का पडली? इंदापूर तालुक्यातल्या कोणत्या महिलेनं साडी मागितली होती तेव्हा तुम्ही साड्या वाटल्या? इंदापूर तालुक्यातील त्यांच्या कार्यकर्त्यांनी शंभर शंभर एकर जमिनी सध्या विकत घेतल्यात. त्यांचे फक्त बगलबच्चे ठेकेदार कार्यकर्ते आणि ते स्वतः मालामाल झालेत. जनतेचा तालुक्याचा अजिबात विकास झाला नाही, असा घणाघात भरणेंवर हर्षवर्धन पाटील यांनी केला. इंदापूर तालुक्यात साड्या वाटप करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरनं पाच कोटी रुपये भरणेंना दिले. तो कॉन्ट्रॅक्टर आणि साखरेचा व्यापारी कोण आहे तो आम्हाला माहीत आहे. योग्य वेळी त्याची नावे आम्ही जनतेसमोर आणू, अशी जोरदार टीका हर्षवर्धन पाटील यांनी केली आहे. पहा हर्षवर्धन पाटील पुढे काय म्हणाले ते.
दिवसावर आणि मग त्या पंधरातला एक आकडा काढला जातो आणि फक्त पाच कोटी सापडले म्हणून सांगितलं जातं. हे पैसे आले कुठनं? जानकर साहेब आमच्या तालुक्यामध्ये म्हणतात सहा हजार कोटी रुपये आम्ही आणले. स्वागत आहे. मग सहा हजार कोटी आणले तर मग साड्या वाटप करायची गरज काय होती? कोणती महिला गेली ह्यांच्याकडे आम्हाला साडी द्या म्हणून सांगायला? सांगा, तुमच्या मतदारसंघात साड्या वाटल्या का? ह्यांचा नेता अजितदादा पवार त्यांच्या मतदारसंघात साड्या वाटल्या का? मग हे पाच कोटी रुपयाच्या साड्या, माझा सवाल आहे इथं आलेल्या सगळ्या लोकांना सांगतो, हे पाच कोटी रुपयाच्या साड्या देणारा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? त्या पाच कोटी साड्या देणारा साखरेचा व्यापारी कोण आहे? त्याची नावं माहिती आहे का आम्हाला? आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की आम्ही विकास कामाच्या जोरावर आम्ही निवडणूक लढवतोय. हो, बरोबर आहे. विकास कुणाचा? जनतेचा नाही, तालुक्याचा नाही. अहो, जे कार्यकर्ते दोन दोन पाच पाच एकर जमीन विकत होते, आता ते कार्यकर्ते शंभर शंभर एकर जमीन घ्यायला लागले. बरोबर आहे का नाही? फॉर्च्युनर गाड्या पन्नास पन्नास यायला लागल्या. चार चार पिढ्या गेल्या तरी तो आपल्याला बघायला नाही. आणि मग हे सगळ्या लोकांच्या नजरेसमोर आलेलं आहे. सांगा बरं, या तालुक्यातलं प्रशासन काय? अधिकाऱ्याबद्दल माझा दोष नाहीये. किती खोट्या केसेस, किती सामान्य जनतेला त्रास. सांगा बरं, या दहा वर्षामध्ये तुम्हाला भानगरचं पाणी किती वेळा आलं सांगा बरं. आणि दोन हजार चौदा पर्यंत हर्षवर्धन पाटील आमदार असताना, मंत्री असताना दारोळ्या जर खालचा असला तर फाटा भरून कुठे चालत होता आणि त्याचा फायदा कोणाला होत होता? एक तरी आम्ही पोलीस स्टेशनला केस केली का वीस वर्षामध्ये माझ्या? आज तुम्ही शेतकऱ्याच्या पाईप फोडता, आज तुम्ही शेतकऱ्यावरची चोरीच्या केसेस करता. एकट्या शिंदेवाडीमध्ये एकशे बत्तीस केसेस दाखल झालेल्या आहेत. आणि कोण आहेत? सगळी माळी समाजाचे लोक. आणि आता म्हणतायत आपण सगळी एक होऊ. बर, मी आणि मोठे भाऊ राजकारणामध्ये असल्यापासून, पवार साहेब असल्यापासून आम्ही जी जी पदं वाटली ती पदं आम्ही नाही घेतली. यादी भली मोठी आमच्याकडे. परवा जानकर साहेब, माझं गाव बारा हजार मताचं बावडा गाव आहे. इलेक्शन झालं ग्रामपंचायतचं सहा महिन्यापूर्वी. माझ्या गावात बाराशे मतदान मुस्लिम समाजाचं आहे, माळी समाजाचं साडेपाचशे मतदान. निर्णय काय घेतला मी? एवढ्या मोठ्या साडेबारा हजार मतदाराच्या गावामध्ये एका माळी समाजाच्या शिकलेल्या महिलेला त्या ठिकाणी सरपंच करून दाखवलं आणि त्याचे मिस्टर इथे उपस्थित आहेत. फक्त दादा उभा राहा. ते दादागिरी मी आम्हाला सांगतो, आम्ही नाही कधी जातीपातीचं राजकारण. कारखान्याचं चेअरमन केलं, दहा दहा वर्ष व्हाईस चेअरमन केलं, वीस वीस वर्ष डायरेक्टर केली, सभापती केली. अहो त्या निमगावमध्ये काय पद दिली नाही सांगा मला. एक जणाला म्हणलं आता काय द्यायचं राहिले मला, तर माझं राहतं घर आहे ना तेवढंच नावावर करून तुझ्या. पण घरी गेल्यावर परत माहिती काढली तर बायको म्हणली होती माझ्या नावावर आहे, तुम्ही कसं काय देता हो? तेवढंच राहिले द्यायचं त्यांना. आणि नेता आला एक निमगावला, जानकर साहेब काय म्हणलं, मला हर्षवर्धन पाटलाचे फक्त याकडे फक्त चारच माणसं राहिले. एक हर्षवर्धन पाटील, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलगी आणि त्यांचा मुलगा. बरोबर आहे. त्यांना मला सांगायचंय माझ्या मागे चार आहेत का काय आहे, तेवीस तारखेला निकाल लागल्यावर कळेल. अख्खा इंदापूर तालुका माझ्या मागे आहे. फॉर्म भरायला इंदापूरला आले माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे एकमेव नेते की त्यांना कुणाबद्दल काहीही कुठेही बोलण्याचं लायसन्स राज्यात जर कुणाला असेल तर ते फक्त अजितदादा पवारांनाच आहे, बाकी कुणाला नाही सोडत. आणि त्यांनी तिथं काय उच्चार केला म्हणजे हर्षवर्धन पाटलाला टिंब टिंब पुढचा शब्द काढत नाही. बोलले का नाही? लाव का व्हिडिओ तू आता?
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.